नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आजचा एक अध्याय मी दीपक केसरकर साहेब यांच्यासाठी केलेला आहे, खास त्यांच्यासाठी. दीपक केसरकर साहेब ज्या पद्धतीने मीडिया समोर त्यांच्या पक्षाची धोरणं, पक्षाची बाजू मांडताना, पक्षाचे ते प्रवक्ते आहेत, ती बाजू मांडताना ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा समाचार घेण्यासाठी मी हा व्हिडिओ खास महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी. प्रवक्ते दीपक केसरकर म्हणाले, खरा शिवसैनिक काँग्रेसच्या विचारांसोबत जाऊ शकत नाही, म्हणूनच खरा शिवसैनिक हा एकनाथ शिंदेसोबत आहे. मला या दीपक केसरकर महाशयांना विचारायचं आहे, बरं, आपला आणि बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा किती वर्षापासून संबंध आलाय? बरं, आपला जन्म राष्ट्रवादी काँग्रेसमधून झालेला, आपलं शिवसेनेमध्ये पलायन म्हणू आपण, म्हणजे शिवसेनेत तुम्ही प्रवेश केला असं म्हणता येईल दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी. बरं, आमचे दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निधन दोन हजार बारा साली झालं, म्हणजे तुमचा दुरून मात्र हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांशी काही एक संबंध आलेला नाही. तुम्ही बाळासाहेबांना भेटलेले सुद्धा नाही, तुम्हाला बाळासाहेबांचं दर्शन सुद्धा झालेलं नाही. म्हणजे असं दुर्लभ दर्शन असणाऱ्या माणसाने शिवसैनिकांना निष्ठा शिकवावी का? आम्ही तुमच्या या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतो. पुढे काही जे घटनाक्रम आहे या घटनाक्रमात तुम्ही कुठं कुठं आहात हे तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगावं. बाळासाहेबांची चरण सुद्धा ज्यांना दुर्लभ झाले, त्यांच्या पायधूळ सुद्धा ज्यांच्या मस्तकी लागली नाही, तो माणूस आम्हाला शिवसेनेचं खरं हिंदुत्व, खरी शिवसेना कोणाची हे सांगणार. बरं, तुम्हाला कळलं होतं की तुम्ही त्या घड्याळावर निवडून येणार नाहीत म्हणून तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. बरं, तुम्ही शिवसेनेत आले, उद्धव साहेबांनी तुमच्यासाठी पूर्णतः पाठिंबा दिला, तुम्हाला निवडून आणलं, तुम्हाला पालकमंत्री केलंय, तुम्ही तुम्हाला शिक्षण मंत्री केले, सगळे तुम्ही उपकार विसरले. आणि अशा उपकाराची जाणीव नसणाऱ्यांना आम्ही काडी मात्र किंमत देत नाही. बरं, नऊ जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली. त्यावेळी तुम्ही जेमतेम दहा दहा अकरा वर्षाचे होते असणार, म्हणजे तुमचा राजकारणाशी काही एक संबंध नव्हता. एकोणीसशे पंचावन्नच्या आसपास तुमचा माझ्या माहितीनुसार जन्म आहे. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली अध्यक्षपदाची शिवसेना पक्ष संघटनेच्या अध्यक्षपदाची सर्व सूत्र हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हाती आले. म्हणजे तिथला सुद्धा तुम्हाला काडी मात्र तुमचं संबंधच नाही. एकोणीसशे अडसष्ट साली मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकशे चाळीस पैकी बेचाळीस जागावर शिवसेनेने भगवा फडकावला होता. या निवडणुकीशी सुद्धा तुमचा काडी मात्र संबंध नाही. बरं, ह्या सगळ्या घटनाक्रमात तुम्ही हात का कुठे ते सांगायचं आहे. तुम्ही जे म्हणताय ना का खरा शिवसैनिक एकनाथ शिंदे सोबत आहे, तो खरा शिवसैनिक आजही मातोश्री सोबत आहे. बाळासाहेबांच्या विचारावरती तो प्रेम करतो आणि मातोश्रीच्या आदेशावरती चालतो, म्हणजे तो आजही एकनिष्ठ मातोश्री सोबत आहे. एकोणीसशे अडसष्ट साली शिवसेना पक्ष संघटनेने गावागावात शाखा स्थापन केल्या व शाखा प्रमुख हे पद निर्माण केलं. या शाखा प्रमुख पदाची वाटणी सुद्धा केली, म्हणजे नियुक्ती केली. त्यावेळी सुद्धा तुमचा काही संबंध नव्हता. एकोणीसशे अडसष्ट साली प्रजा समाजवादी पक्षासोबत शिवसेनेने युती केली, त्यावेळी तुम्ही गोधडीत होते असणार. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काँग्रेसचे इंडिकेट आणि सिंडिकेट हे दोन गट त्यांच्याशी साहेबांनी युती केली. एकोणीसशे बहात्तर मध्ये रिपब्लिकन पक्ष म्हणजे रासू गवई गटासोबत युती केली. एकोणीसशे बहात्तर साली मुस्लिम लीग निवडणुकीपुरती ती युती करण्यात आली होती, त्याच्याशी तरी तुमचा काय संबंध आहे का? जे अकलेचे तारे तोडतायत ते, हा आमचीच खरी शिवसेना. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये काँग्रेस सोबत युती केली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दलित पॅन्थर काही काळापुरती ही युती झाली होती. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये काँग्रेस सोबत जी युती झाली ती एकोणीसशे ऐंशी पर्यंत युती टिकली होती, त्यानंतर ती तुटली. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणीस पर्यंत भाजपासोबत शिवसेनेची हिंदुत्वासाठी युती होती. त्यानंतर दोन हजार सात ते दोन हजार बारा मध्ये काँग्रेस सोबत युती होती शिवसेनेची. दोन हजार आठ साली राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती केली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अलायन्समध्ये युतीचं सरकार आलं, म्हणजे महाविकास आघाडी त्याला म्हणूया आपण. पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सीमावाद झाला. बरं, या सीमावादाशी तरी ह्या वाचाळवीरांचा काय संबंध आहेत का ते त्यांनी अधोरेखित करायचं आहे. चार जून एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बेळगाव बेळगावात सत्याग्रह झाला सीमावादाच्या लढात. तेरा मे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये निपाणी, बेळगाव, कोल्हापूर येथे जाळपोळ लुटालूट झाली, काही लोकांना अटक झाली. त्यामध्ये त्यावेळचे तत्कालीन मुंबईचे महापौर छगन भुजबळ साहेबांना सुद्धा अटक झाली होती. बारा वर्ष सीमावाद पेटत होता. आता मला सांगायचं आहे दीपक केसरकर साहेब, तुम्हाला तुम्ही ह्या सगळ्या घटनाक्रमात शिवसेनेच्या तुमचं कुठलं योगदान होतं ते तुम्ही मला सांगायचं आहे. आणि जे तुम्ही वक्तव्य केलंय ना की खरा शिवसैनिक हा एकनाथ शिंदे साहेब यांच्या सोबत आहे, तो खरा शिवसैनिक आहे ना साहेब, आजही मातोश्रीच्या सोबत आहे. तुम्ही जे हे जे फेक नेरेटिव्ह पसरवताय ना, अमुक फुटला, अमुक गळाला लागला, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का, तालुका प्रमुख आला, जिल्हा प्रमुख आला, अमुक माजी आमदार आला, अमुक माजी खासदार आला, हे तुम्ही फेक नेरेटिव्ह पसरवताय. दर दिवशी मातोश्रीवर आहे ना दहा हजार लोकांचा पक्षप्रवेश होतोय, पण आम्हाला दाखवायचं नाही, आम्ही करून दाखवतो. याच्या पुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावरती बोलताना दीपक केसरकर साहेब तुमची सगळं आम्ही काढू, अजिबात काय बोलायचं नाही. तुमचं राज्यकारण तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. तुम्ही कशासाठी शिवसेनेत आले होते हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तुम्ही मंत्रिपदाची गाजरं खाण्यासाठी आलेले होते, तुम्हाला उपकाराची जाणीव नाही. तुम्हाला त्या शरद पवारांनी दिले ते सुद्धा कमी पडलं म्हणून तुम्ही आमच्याकडे आले. त्यामुळे तुम्ही मातोश्रीबद्दल, उद्धव साहेबांबद्दल, आदित्य साहेबांबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलायचंय. आज इथपर्यंतच आहे, एवढंच. इथून पुढे तर अजून काहीतरी वेगळ्या पद्धतीने मी तुमचा समाचार घेईन. इथेच थांबतो. जय हिंद.